हाय गाईस, तर Vinay Kadu vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी घेतला आहे नवीन मोबाईल ओप्पो रेनो ट्वेल्व. तर अ, तुम्ही बघा, अनबॉक्सिंग करतो मी. तर गाईस, हा मोबाईल घेतला आहे मी सौरभ मोबाईल मधून, Oppo Reno twelve. Triple camera आहे याच्यामध्ये, पन्नास मेगापिक्सेल, आठ आणि दोन. सेल्फी आपला बत्तीस आहे, एन सी वॅट चार्जर आहे, पाच हजार एम एचची बॅटरी आहे. हा खास मोबाईल मी ब्लॉगिंगसाठी घेतला आहे आणि त्याच्यावर आपल्याला त्यांनी हा वॉचसुद्धा फ्री दिला आहे. गाईस, आता आम्ही गाड्यांचे आमचे पूजन करतो. हे माझी छोटी मुलगी आणि हिचं नाव ठेवलं आहे त्रिनया. तर दोन महिन्याची आहे ही. गाईस, हे आमच्या लक्ष्मी बघा, चार मुले आहेत आमच्या. हा भाचा, व्ही I P भाचा आमचा, बघा तुम्ही.
नारळामध्ये बघा मस्त की कोंब आले. तर गाईस, तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
Happy Diwali.